नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या कालवड बाजारामध्ये. तर मित्रांनो बघू शकता बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. जरा बाजार थोडा कमी भरला आहे या बाजारी. तर आपण बऱ्यापैकी टॉपच्या कालवडी कव्हर करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आषाढी वारीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपले व्हिडिओ आपण कुठून पाहत आहात कमेंट करून सांगा आणि मित्रांनो कोणत्या प्रकारच्या कालवडी पाहायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा. तशा पद्धतीच्या कालवडी आपण कव्हर करण्याचा चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बैल बाजार, म्हैस बाजार, खिल्लार गाय बाजार, एच एफ गाय बाजार, कालवड बाजार, शेळी मेंढी बाजार, संपूर्ण आठवड्याचे बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, घर बसल्या संपूर्ण बाजाराचा अहवाल पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण त्या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. दाताला कसा आहे?
आदत आहे.
आदतमध्ये आहे.
हा,
कुठल्या ब्रीडमध्ये येते भैया?
ते आपलं याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये येते.
हा,
बर, बघू शकता मित्रांनो, बोंडा आहे, पॅचला वगैरे कसा आहे, आदत आहे. माझ्यावर आलतं काय? माझ्यावर वगैरे आलतं का?
चालते. भरून लावला नाही.
किती महिने लावलं नाही? किती महिन्यात आहे?
हां, नऊ दहा महिन्याचा.
दहा महिन्यात आहे. किंमत किती सांगताय?
चाळीस हजार.
चाळीस हजार.
हां, त्याला बा तीसपर्यंत मागते ते.
कितीपर्यंत मागितलं याला? तीस पर्यंत मागते ती. किती आलं तर सोडा द्या दादा?
बत्तीस आलं तर सोडा.
बत्तीस हजार आलं दे, एक दोन हजारात राहिले.
हां,
तर मित्रांनो बघू शकता, दोन हजार आलं अजून वाढवून दे जाय. बत्तीस हजार आलं का व्यवहार त्या ठिकाणी होऊन जाईल. शेतकरी का व्यापारी आहे दादा?
शेतकरी.
शेतकरी आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर आहे.
सत्याऐंशी सदुसष्ट सत्तावीस पंचेचाळीस सत्याहत्तर.
हम्म ठीक आहे, धन्यवाद. तर बघू शकताय बाजार कसा भरलाय मित्रांनो. जास्त टॉप क्वालिटीच्या कालवडी बाजारामध्ये नसतायत मित्रांनो. हो हो मामा नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
ते संगीत
ती संगे. बर, किती महिन्यात आहे?
ते दाताला दुसरं झालंय आता काय.
दोन दोन तास झाले का?
हम्म चालतंय.
माझ्यावर वगैरे आलतं काय? भरवले नाही? किती किंमत सांगताय?
वीस हजार.
वीस हजार. कितीपर्यंत मागितलं आता याला?
काय अजून मागणी झाली नाही.
कधी आलाय बाजारात?
सकाळी आलं.
अजून ह्याला मागितलं नाही का?
हम्म
बरं, किती आलं तर सोडाय? काय आपली अपेक्षा काय?
पंधरा सोळा आले.
पंधरा पुढं आला दे. शेतकरी आहे तुम्ही मित्रांनो, बघू शकता ही शेतकऱ्याकडली कालवड आहे. दात लावलेला आहे मित्रांनो हिनं. एक पंधरा हजार आलं का दे असं मामाचं म्हणणं आहे. पॅचला वगैरे चांगला आहे. शेतकरी आहे ना तुम्ही? मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो आठ झिरो आठ अठ्ठ्याण्णव त्रेचाळीस.
हां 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 झिरो आठ. अजून एकदा नंबर सांगा मामा.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो आठ अठ्ठ्याण्णव त्रेचाळीस.
हां हां हम्म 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 ठीक आहे, धन्यवाद. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो या नंबरवरती संपर्क साधून ही कालवड घेऊ शकताय. तर बघू शकताय. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. अकलूज.
अकलूज. बर, किती महिन्याचा आहे?
हे गाभण आहे दोन महिन्याचं.
गाभण दोन महिन्याचा.
हो, पस्तीस.
तपासता येतंय का?
हो, येत आहे. ती काय डॉक्टर माझ्यापाशीच आहेत.
डॉक्टर बी समोर आहे.
हो.
दात की लावलाय का?
हा, एक दात लावला आत्ताशी, मग दुसरं झालंयच.
बर, कुठल्या ब्रीडमध्ये येतं हे?
ही प्युअर होस्टन.
प्युअर होस्टलमध्ये.
प्युअर होस्टन एच एफ.
बघू शकताय मित्रांनो, याच्या मोठ्या मापाचं कालवड आहे.
हो, मोठ्या मापात असलाय.
किती किंमत सांगताय?
सांगायला पंचेचाळीस आहे त्याचं.
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार.
बर, कितीपर्यंत जाईल व्यायला झाली?
वेळ झाले जाईल, लाखाच्या पुढे जाईल.
लाखाय पुढला आहे.
हो हो, लाखाच्या पुढे जाईल.
बरं, वस्तू बघू शकता मित्रांनो कसे होस्टल मधला आहे. मग ही व्यापारी येतं, तर व्यापाऱ्याकडून कालवडे घेत असताना मित्रांनो जरा आपल्या आपल्या हां देतोय नंबर घेऊ घे तुमचा.
संपर्क साधा म्हणावा.
तर जाणकार माणसांना सोबत घेऊन कालवडी घेत चला. किती आणल्या होत्या मामा?
हां, नऊ आणल्या होत्या, सहा ऐकल्या, तीन राहिल्यात.
किती आणले त्या? तीन राहिले त्या.
हो, तीन राहिल्यात.
बरं, ही बसलेलं
हे बस त्या मागत्यात वीसला मागत्यात.
वीसला. बरं, ह्याला कितीला मागितले?
हां, ह्याला पस्तीसला मागत्यात.
बरं, किती आलं तर सोडाय फायनल?
अडोतीस आलं तर सोडायचं त्याला.
अडोतीस हजार. चल, ह्याला वीसला मागते.
हा, वीसला मागतात.
हे पलीकडलं बावीसला.
पळ्याला मागतात बावीसला.
आणि ते पलीकडलं तुमचंच आहे, ते बारकं नाही.
नाही, ते बारकं नाही आपलं.
टोटल आणल्या होत्या किती?
नऊ.
नऊ मधल्या तीन राहिले त्या, सहा विकल्या.
तीन राहिल्या, सहा ऐकल्या.
काय भावान दिल्या सहा?
तसं नाही सांगता येत, धंदा आहे शेवटी.
बर, असं आहे काय?
अठ्ठावीस तीस बत्तीस अठ्ठावीस तीस बत्तीस, हा जसं बा मला बघून बोलून.
म्हणजे जसं जसं बघून बघून. बरं बरं, चल. तुम्ही शेतकऱ्याकडनं घेताय का कसं?
शेतकऱ्याकडून गोट्यात गोट्यात जाऊन. हा
गोट्यातून डायरेक्ट. बरं ठीक. पिशवी वगैरे तपासून सगळं सगळंच असतो.
हो, चेक करून डॉक्टर संगत असतो आमच्या. हो, एका डॉक्टर, एका डॉक्टर.
बरं बरं, चल.
हो.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याण्णव एकाहत्तर एकोणनव्वद. देवबाप्पा तानाजी माणिक वायकर, राहणार अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
देव बाप. हां ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो यांनी संपूर्ण पत्ता दिलेला आहे.
ओके, हो, ओके.
तर कोणाला त्या ठिकाणी कालवडी पाहिजे असतील तर त्यांच्याशी संपर्क साधू शकता. बघू शकता या बाजारात कालवडी काय एवढ्या म्हणावा अशा एवढ्या टॉपच्या नाही त्या. आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हो नमस्कार सर,
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
नंदीश्वरचा आहे.
नंदेश्वर बोस मंगळवेढा.
हा,
बर, कुठल्या ब्रेडमधला आहे कालवडी?
ही ए बी एस ब्रेड आहे.
ए बी एस. तुमच्या स्वतः गोट्यावरचा आहे का?
होय, गोट्यावरचा आपले.
बर, तुम्ही शेतकरी आहे का?
होय,
बर, कि किती महिन्याचा आहे?
व्यापार बी असतो आपला. हे दहा अकरा महिन्याचा आहे.
अकरा महिन्यात. किती किंमत सांगताय?
याची किंमत सांगतो बावीस हजार.
बावीस हजार किंमत.
हा,
कितीपर्यंत मागितलं याला?
पंधराला सोळाला मागते ती.
पंधरा सोळाला. किती आलं तर द्यायचा?
सतरा अठरा तरी आल तर देवे.
अठरा. बरं, ही तुमच्याकडलीच आहे सगळी?
होय, आपली आहे सगळी.
बर, ही कुठल्या ब्रीडमध्ये येते?
ही ही काय भरवलेलं, ही विकत आणलेलं आहे आपण.
विकत आणलंय काय? बरं बरं. तर मित्रांनो बघू शकताय, जरा मामा थोडं बाजूला या. ही कालवड आहे. किती महिन्याची आहे?
याला एक वर्ष होऊन गेलं की वर्ष झालं की नाही अजून.
दात लावला येऊला? बर, किती किंमत सांगताय?
याचं पंचेचाळीस हजार सांगतोय.
पंचेचाळीस हजार. काय वैशिष्ट्य आहे एवढं किंमत सांगितली?
हे जातीला चांगला आहे हो.
जातीला चांगलं आहे.
हा,
कितीला सुटेल फायनल?
फायनल सुटेल तीस पस्तीस हजार रुपये.
तिच्या आतनं सुटेल?
तिच्या वरनं.
तिच्या वरनं. ठीक आहे. ते तुमच्या मागितलं
हे बी त्याच रेंजचं आहे.
त्याच रेंजचं आहे. बरं, काय बोलीत मिळते कालवड तुमच्याकडे?
हा,
कालवड्या काय बोलीत मिळते?
बोलीत म्हणजे काय, पिशवे पिशवे चेक करून चार सड.
पिशवे चार सड. हां,
हा,
तर मित्रांनो हे व्यापारी.
बोंड्या पॅचच्या पाड्या.
हां, बोंड्या पॅचच्या पाड्या मिळते.
होय.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव शहाऐंशी छप्पन सोळा सोळा.
हम्म हम्म छप्पन ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. तर बघू शकता मित्रांनो, हो येत एक तासाभरात येईल. बघू शकता मित्रांनो, बाजारामध्ये अशा पद्धतीच्या गायी आहेत त्या. बघू शकता, एवढा काय व्हिडिओमध्ये दाखवण्यासारख्या एवढ्या चांगल्या क्वालिटीच्या कालवडी बाजारामध्ये सध्या दिसत नाहीत. तिथे काय बघू आपण, विचारू. हो, कोणाकडला आहे?
ते कोणाला?
हं हो, तुमचा आहे मामा?
नाही दिले.
दिले काय? या जरा माहिती सांगायची.
अजून ते मामाला.
नमस्कार हो, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. तासगाव.
तासगाव. राहू द्या किस्सा. तासगाव आहे काय? हो. बर, किती महिन्याचा आहे?
नऊ महिन्याचा.
दात लावलाय?
नाही नाही, आदत आहे.
नाही, आदत आहे काय? बरं, कुठल्या ब्रीडमध्ये येते
ती काय आम्हाला ह्यातलं कळत नाही.
सांगताय ना? केवढ्याला झाला व्यवहार याचा?
पण चोवीस हजार पाचशेला
चोवीस हजार पाचशेला दिले.
दिले.
बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचं कालवड आहे. साडे चोवीसला व्यवहार झाला असं मालकाचं सांगणं आहे. बाजारामध्ये आपण दाखवण्याचं काम करतो लेखून, परंतु खरं का खोटं हे त्यांच्या जीवालाच माहीत असते.
सांगायला नऊ हजार.
बाजारात बऱ्यापैकी कोण काही खरं सांगत नसते.
ती मग तीनला आणि चारला मागायला देऊ का?
बघू शकता हे कालवड. आपलं काय मत आहे याच्यावर थोडं कमेंट करून सांगा. आदतमध्ये नऊ महिन्याचा आहे म्हणून सांगितले, पण मला वाटत नाही नऊ महिन्याचा असेल, वर्षा पुढचा असेल बघा.
नाही नाही,
ठीक, धन्यवाद मामा, धन्यवाद, आभारी आहे.
बच्चे आहे देऊ. हा.
बघू शकताय बाजार कसा आहे. हो नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मेडशिंगी.
मेडशिंगी. किती महिन्याचा आहे?
ते चार चार पाच महिने झाली.
पाच महिन्यात. शिंग जाळली नाही ती?
नाही जाळले, जाळा येईल.
जाळा येते काय?
हा.
बर, किती किंमत सांग?
किंमत त्याची सहा हजार सांग.
सहा हजार. कितीपर्यंत मागितले?
मागितले तीन साडेतीन.
साडेतीन पर्यंत मागते ती का? किती आलं तर सोडायचं?
पाच पाच हजार तर सोडायचे.
हां, पाच आलं देणार आहे. घरच्या गाई आहे तुमच्या?
हा, घरच्या गायचं आहे.
घरच्या गाई आहे काय? घरच्या गाई आहे. मोबाईल नंबर सांगता येईल का तुम्हाला?
नव्वद बावीस ब्याऐंशी चव्वेचाळीस शहाऐंशी शहाऐंशी.
हां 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 चव्वेचाळीस. ठीक आहे, चाल. तर बघू शकता. हो, ही कोणाकडला आहे? तुमच्याकडला आहे? ही ही दोन आहे ते. काय सांगताय किंमत जोडी?
जोडी किंमत
जोडीची किंमत चाळीस हजार सांगते.
चाळीस हजार. कितीपर्यंत मागते?
पस्तीस पत्र मागितली.
मागितले पस्तीस पर्यंत. किती महिने येईल?
अं, वर्ष वर्ष कालवडी.
एक एक वर्ष आहे द्या. माझ्यावर वगैरे आलं ते
नाही येते एक.
लहान आहे. येते. द्यायची किंमत काय फायनल?
फायनल अडतीस एकोणचाळीस आलं तर देऊन टाकायचं जोडीच.
बरं, दोन्ही अडतीस आलं दे. शेतकरी आहे दादा तुम्ही?
हा, शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर सत्तर झिरो सहा शहात्तर एक्क्याऐंशी.
हा, धन्यवाद दादा. तर बघू शकता मित्रांनो, हे कोणाकडला आहे म्हणला? हे कोणाकडला आहे? हां, दुस ठीक आहे सर. बघू शकता मित्रांनो, बाजार अशा पद्धतीनं बऱ्यापैकी आपण कव्हर केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा, म्हणजे आम्हाला समजून जाईल की संपूर्ण व्हिडिओ आपण बघितला आहे. मित्रांनो, असा सपोर्ट राहू द्या. परत एकदा आषाढी वारीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आजचा व्हिडिओ इथं थांबवू. धन्यवाद.